उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आज सोलापूर दौऱ्यावर असणार आहेत. नगरपरिषद निवडणुकीच्या प्रचारासाठी शिंदे आज सोलापूर जिल्ह्यात असतील. अक्कलकोट आणि दुधनी नगरपरिषदेतील उमेदवारांचा ते प्रचार करणार आहेत. अक्कलकोट आणि मोहोळमध्ये एकनाथ शिंदेंच्या सभा सुद्धा पार पडणार आहेत. प्रतिनिधी अनिकेत गायकवाड आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. आपण त्यांच्याशी या संदर्भात बोलूया. अनिकेत, आता या सगळ्या निवडणुकांच्या अनुषंगानं प्रचारानं जोर धरलेला आहे. काल सुद्धा शिंदे दौऱ्यावर होते, काल शिंदे पालघरमध्ये होते, आज सोलापुरात असतील. सोलापुरातली राजकीय समीकरणं काय सांगतायत?
विक्रांत, नक्कीच आपण जर बघितलं गेलं तर सोलापूरमध्ये जे आहे ते मोठ्या प्रमाणात शिवसेना शिंदे गट जे आहे ते संपूर्ण नगर परिषदा निवडणुका ज्या आहेत त्या लढवतानाचं चित्र आपल्याला दिसून येतंय. दुसरीकडे आपण बघितलं गेलं तर आज एकनाथ शिंदे यांच्या तीन जाहीर सभा ज्या आहेत त्या नगर परिषदेच्या अनुषंगाने होणार आहेत. पहिली सभा जी आहे ती अक्कलकोटमध्ये होते आणि अक्कलकोटमध्ये शिवसेना शिंदे गट विरुद्ध भाजप अशी लढत होते. त्यामुळे दुसरीकडे आणि दुधनी दुधनी नगर नगर परिषदेची देखील एकत्रित सभा जी आहे ती अक्कलकोटमध्ये होणार आहे आणि त्यानंतरनं मोहोळमध्ये देखील मोठ्या ताकदीनं जे आहे ते शिवसेना लढवणार आहे आणि त्याच अनुषंगानं एकनाथ शिंदे यांची सभा जी आहे ती मोहोळ नगर परिषदेसमोर होणार आहे. मोहोळमध्ये देखील भाजप वर्सेस शिवसेना शिंदे गट अशीच या ठिकाणाची निवडणूक आहे. त्यामुळे एकंदरीत मोहोळचे राजन पाटील यांच्या विरोधात सर्व पक्षीय म्हणजेच राष्ट्रवादी असेल, त्याचबरोबर शिवसेना शिंदे गट असेल, हे सर्वजण एकत्रित येऊन त्या ठिकाणी जी निवडणूक लढवत आहेत. त्यामुळे एकनाथ शिंदे मोहोळमध्ये काय बोलणार हे देखील आता पाहणं महत्वाचं ठरणार आहे. आणि महत्वाचं म्हणजे सोलापूर जिल्ह्याचं लक्ष लागून राहिलेल्या सांगोला नगर परिषदेचं देखील त्याचप्रमाणे आहे. शिवसेना नेते काय झाडी काय डोंगर फेम माजी आमदार शहाजी बापू पाटील यांच्या विरोधात भाजप वर आणि शेकाप जे आहे ते एकत्र आले होते आणि शहाजी बापू पाटील यांना वेगळं जे आहे ते पाडलं होतं.
हां हो
त्यामुळे या ठिकाणी एकनाथ शिंदे काय बोलतील हे पाहणं महत्वाचं आहे विक्रांत.
बरं, या सगळ्याकडे लक्ष असू द्या. अनिकेत, तुर्तास धन्यवाद दिलेल्या या सगळ्या माहितीसाठी.